Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीची शोभा वाढवणारा आणि एकूणच लुकला स्टायलिश टच देणारा ब्लाऊजचा पॅटर्न हा अतिशय महत्त्वाचा असतो. पारंपरिक डिझाईनसोबतच आजकाल लाँग स्लीव्ज ब्लाऊजचे हटके आणि मॉडर्न पॅटर्न सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. लाँग स्लीव्ज ब्लाऊज पॅटर्न पारंपरिक आणि स्टायलिश लुकसाठी खूपच शोभून दिसतात. हे लाँग स्लीव्ज ब्लाऊज फक्त साडीला एक क्लासी लुकच देत नाही, तर ते आरामदायी व कम्फर्टेबल देखील असतात. सध्या लाँग स्लीव्ज ब्लाऊजमध्येही अनेक हटके आणि आकर्षक पॅटर्न उपलब्ध आहेत. आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेले लाँग स्लीव्ज ब्लाऊजचे काही नवीन आणि हटके पॅटर्न आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे तुमच्या कोणत्याही साडीला एक रॉयल आणि स्टायलिश लुक देतील. Number 1, net fabric long sleeves. हातावर नेट असल्याने ब्लाऊजला मॉडर्न आणि क्लासी लुक मिळतो. फुल स्लीव्जमुळे हात झाकले जातात, पण नेटमुळे लुकला ट्रेंडी आणि हटके टच मिळतो. नेटसोबत एम्ब्रॉयडरी, जरी किंवा जरीचे पॅचवर्क केल्याने ते अधिक रॉयल दिसते. Number 2, velvet fabric long sleeves. Velvet फॅब्रिकपासून तयार केलेल्या लाँग स्लीव्ज ब्लाऊजच्या बाह्यांवर सुंदर हँडवर्क देखील करू शकता. जर तुम्हाला तुमच्या साडी लुकमध्ये काहीतरी खास आणि आकर्षक हवे असेल, तर सिल्कच्या साडीसोबत हा वेल्वेट ब्लाऊज तुम्ही नक्की ट्राय करा. Number 3, bell pattern long sleeves. Bell पॅटर्नच्या या फुल स्लीव्ज ब्लाऊजमध्ये फुल स्लीव्ज सोबतच हाताला डबल फ्रिल लावल्यास ब्लाऊजला एक खास लुक मिळतो. नेट आणि ऑर्गॅन्झा साडीसोबत असे ब्लाऊज अधिक सुंदर दिसतात. Number 4, puffy style full sleeves. जर तुम्ही प्रिंटेड साडीसोबत फुल स्लीव्ज ब्लाऊज मॅच करण्याचा विचार करत असाल, तर ही डिझाईन तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय ठरेल. यामध्ये बाह्या वरच्या बाजूने प्लेट देऊन फुगलेली आहे. खालच्या बाजूला बाही अधिक घट्ट असल्याने तिचा लुक आणखी सुंदर झाला आहे. Number 5, floral print full sleeves. Floral prints या कायमच ट्रेंडमध्ये असतात. रंगीबेरंगी फुलांच्या डिझाईन्समुळे लुकला फ्रेशनेस आणि युथनेस टच येतो. फुल स्लीव्जवर फ्लोरल प्रिंट असल्यामुळे हात आकर्षक आणि स्लिम दिसतात. प्रिंटेड ब्लाऊजमुळे साध्या प्लेन साडीलाही नवा आकर्षक लुक मिळतो. Number 6, embroidery long sleeves. Full स्लीव्जवर जर रेशीम धागा, सेक्विन, जरी किंवा थ्रेडवर्क केलेली एम्ब्रॉयडरी असेल, तर ब्लाऊजला रॉयल टच देते. जड एम्ब्रॉयडरीमुळे ब्लाऊज स्वतः स्टेटमेंट पीस ठरतो. त्यामुळे साडी साधी असली तरी चालते. सिल्क, बनारसी, ऑर्गेन्झा, जॉर्जेट, net अशा फॅब्रिकच्या साड्यांसोबत जास्त उठून दिसतो. लग्न, रिसेप्शन, पारंपरिक समारंभ, एंगेजमेंट, फेस्टिवलसाठी अगदी perfect. Number 7, sequin work long sleeves. Shimmery सिक्विनमुळे ब्लाऊजला glamorous आणि रॉयल टच मिळतो. फुल स्लीव्जवर सिक्विन वर्क केल्यामुळे हात लांब आणि स्लिम दिसतात. सिक्विन प्रकाशात झळाळून दिसतात, त्यामुळे ब्लाऊज लगेच उठून दिसतो. जॉर्जेट, शिफॉन, नेट, सिल्क अशा पार्टीवेअर साड्यांसोबत हा पॅटर्न बेस्ट दिसतो. Glamorous parties, cocktail night, reception, engagement अशा फंक्शनसाठी परफेक्ट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.